खुनाच्या गुन्ह्यातील अटकेतील आरोपीला जामीन मंजूर. वरील प्रकरणात विजापूर नाका पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 99/2023 अन्वये भादवी कलम 302 34 अंतर्गत 3 आरोपी विरुद्ध दिनांक 19/2/2023 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात यातील आरोपी यांनी पाठीमागील भांडणाचा राग मनात धरून विनाकारण यातील मयत इसम नामे अमीर खान याला डोक्यात बांबूने मारहाण केली होती व तसे त्याला लाथाबुक्क्याने सुद्धा मारले होते. त्यानंतर घरी आल्यानंतर त्याच्या भावाने व आईने मयत याच्या तोंडातून फेस येऊ लागल्याने त्याला विचारले असता त्यांनी घडलेली घटना बाबत घरच्यांना माहिती दिली व भांडणामुळे झालेल्या मारहाणीत मयत हा गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याला सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे ॲडमिट केले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. यातील आरोपी जाकीर सलीम सय्यद हा दिनांक 20/2/2023 पासून अटक होता. आरोपीने आपला जामीन अर्ज मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. आरोपीच्या वकिलाने केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती रेखा पांढरे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर औटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले.